नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी नोकरी कॉर्नर या यूट्यूब चॅनलमध्ये. तर हे पहा मित्रांनो, आता चार पाच दिवस झाले तुम्ही कुणाच्या स्टेटसला या टेलिग्राम चॅनलला या कुणा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला एका भरतीची जरा चर्चा चालू आहे बघा. ती भरती आहे वन विभागातली. वन विभागातली भरती आहे मित्रांनो वनसेवकाची. वनसेवकाची भरती आहे मित्रांनो. ह्या आता हे मी फोटो टाकला आहे, ते वनरक्षक आहेत, ती वनरक्षकाची वर्दी आहे मित्रांनो. वनरक्षकाची वर्दी आहे मित्रांनो. बेल्ट एकदम आपला पी एस आयसारखा बेल्ट आहे मित्रांनो आणि आपली पी एस आय टाईप वर्दी आहे मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, तुम्ही आता बरेच आपल्या विद्यार्थ्यांमध्ये प्र चर्चा चालू असते बुवा वन विभागात भरती सुटली, वन विभागात भरती सुटली बुवा, आता नक्की जागा किती आहेत? त्यांनी जागा पण बारा हजार नऊशे जागा आहेत मित्रांनो. आता सर्वात मोठं मोठं म्हणजे विद्यार्थी मित्र जे गोंधळात पडलेले आहेत ते म्हणजे शैक्षणिक पात्रता. तेव्हा शैक्षणिक पात्रता नक्की कोणती आहे? दहावी आहे, बारावी आहे, तर कोण म्हणते ग्रॅज्युएशनवाली फॉर्मच भरू शकत नाही. नक्की हा फंडा काय आहे हे मी तुम्हाला एकदम जी आरनुसार क्लिअर करून सांगतो. व त्याला पगार म्हणतात लोक एवढा नक्की आहे का, काही अफवा आहे, सगळं एकदम तुमचं मी व्यवस्थित. वनसेवकाचे कामं काय आहेत, त्याची शैक्षणिक पात्रता कोणती आहे, त्याला पगार कसा दिला जातो, त्याची शैक्षणिक पात्रता नक्की कोणती आहे, तुमच्या मनात येणारे सर्व प्रश्न मी या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेव शेवटपर्यंत पहा, मी तुमचा एक एक डाऊट क्लिअर करणार आहे व्हिडिओमधून. ते पण मित्रांनो माझ्या मनाचं नाही, तर त्यांनी जी आर जो प्रसिद्ध केला आहे त्या जी आरमध्ये नक्की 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 कोणती माहिती आहे ती माहिती मी एकदम अचूक माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन मित्रांनो. तर आता आपण पाहू नक्की याची पूर्णपणे शैक्षणिक पात्रता, कामे, पगार, तुमच्या मनातील सर्व प्रश्नाचे उत्तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला देणार आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे नक्की मित्रांनो ही वनसेवकाची भरती सुटली का नाही, का कोणी फेक चालू केलं आहे, का असं स्टेटस पडत्यात, का असं टेलिग्रामला माहिती ती. तर हे पहा मित्रांनो, पूर्णपणे वनसेवकाची जाहिरात सुटलेली आहे मित्रांनो. तर ही जाहिरात प्रसिद्ध बघा, प्रधान मुख्य वनसंरक्षक वनबल प्रमुख महाराष्ट्र राज्य नागपूर यांचे कार्यालय. हे बघा दिनांक बघा पाच बारा दोन हजार चोवीस, पाच डिसेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आहे मित्रांनो. विषय काय बघा, वनव्यवस्थामध्ये वनमजूर या संवर्गाची आवश्यकता व सहभाग. तर मित्रांनो हे पूर्णपणे दोन हजार हो का बावीस पाच दोन हजार चोवीस, हे बघा पाच बारा दोन हजार चोवीस म्हणजे आत्ताच पाच तारखेचं मित्रांनो जी आर आहे मित्रांनो, एकदम व्यवस्थित. तर भरती मित्रांनो शंभर टक्के सुटलेली आहे. आता तुम्हाला भरतीबद्दल डाऊट नको, त्यासाठी मित्रांनो हा मी स्क्रीनशॉट टाकून दिलेला आहे. स्क्रीनशॉट पहा एकदम पाच बारा दोन हजार चोवीस. आता मित्रांनो त्याची रिक्त पदे किती आहेत? आता लोक म्हणतात बारा हजार रिक्त पदे आहेत, उन्हीमध्ये एवढी पदे निघू शकतात का? तर मी तुम्हाला जी आरमध्ये दाखवतो. हे बघा जी आरमधला मी स्क्रीनशॉट घेऊन तुम्हाला दाखवले. वनसेवकांची बारा हजार नऊशे एकावन्न पदे निर्माण करण्यासंदर्भात शासन निर्णयाचा मसुदा यासोबत जोडला आहे. तरी वनसेवकांची बारा हजार नऊशे एकावन्न पदे निर्माण करण्यात यावी ही विनंती. शासन निर्णयाचा मसुदा आहे बघा, याचे टेम्पो हे पूर्णपणे बघा साईन आणि जी आरचा स्क्रीनशॉट मी तुम्हाला सांगितलेला आहे.
तर अतिशय महत्त्वाचा विषय मित्रांनो, तो विषय म्हणजे शैक्षणिक पात्रता कोणती आहे. बऱ्याच विद्यार्थ्यांना आता सध्या आपल्या टेलिग्राम चॅनलवर म्हणा किंवा आपल्या काय जे ऑफिशियल इन्स्टावर जे आपलं कुठं पण असा तुम्ही व्हॉट्सअपला बघा, ग्रुपला बघा, तर सर्वात मनात विद्यार्थ्यांचा प्रश्न आहे बाबा शैक्षणिक पात्रता काय आहे. कोण म्हणते त्याला दहावीच पाहिजे, कोण म्हणते बारावीच पाहिजे, कोण म्हणते ग्रॅज्युएशनला फॉर्मच भरू शकत नाही. नक्की फंडा काय तुम्ही तुम्हाला आता क्लिअर करतो. ते जी आरमधला मा मनाचं काय सांगणार नाही मित्रांनो, जी आरमधलं जे जी आर त्यांनी जे नमूद केलेले आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवतो मी. हे पहा, त्याला झूम करून दाखवतो मी, तुम्हाला समजून येईल. हे पहा, सदर पदावर नियुक्तीकरिता किमान दहावी पास ही शैक्षणिक अर्हता ठेवण्यात येईल. बरं, तसेच उमेदवाराची कमाल शैक्षणिक अर्हता ही बारावी असावी. बरं, दहावी आणि बारावी, ज्या विद्यार्थ्याची दहावी झालेली तो फॉर्म भरू शकतो, ज्या विद्यार्थ्याची बारावी झाली तो सुद्धा फॉर्म भरू शकतो. ही कॉन्सेप्ट क्लिअर झाली आपल्याला. पुढं पाहू, कमाल वयोमर्यादेपेक्षा जास्त शिक्षण शिक्षण घेतले घेतले नसल्याबाबत हमीपत्र विद्यार्थ्याकडून लिहून घेण्यात यावे. वर ठीक आहे. कमाल मर्यादा बारावी पास न ठेवले उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शिक्ष शैक्षणिक अर्हता असणारे उमेदवारांना संधी मिळणार नाही. आता त्यांनी मित्रांनो जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे, आपल्याकडून ती लिहून घेणार की बुवा तुम्ही बारावीच पास आहे, म्हणजे जे विद्यार्थी ग्रॅज्युएशन केलेलं आहे त्यांना फॉर्म भरता येणार नाही. बघा, उच्च शिक्षित उमेदवाराकडून जास्तीत जास्त लाभ घेतला जाऊन कमी शैक्षणिक अर्हता असणाऱ्या उमेदवारांना संधी मिळणार नाही. हे बघा आता मित्रांनो, म्हणजे थोडक्यात आपल्याला आपल्याला समजले, ज्या विद्यार्थ्यांनी दहावी पास केलेली आहे आणि ज्या विद्यार्थ्यांनी बारावी पास केलेले आहे ते विद्यार्थी फॉर्म भरू शकतात मित्रांनो. आता मित्रांनो परत आता ही एक शैक्षणिक म्हणजे थोडी डाऊटमध्ये असल्यामुळे यात पण बदल होऊ शकतो. पुढे जर बदलीचा जी आर आला तर आपण नक्कीच पाहू. आता मित्रांनो जी पदं वनसेवकाची ही पदं जी भरली जाणार आहेत ती ठीक आहेत, पण आता वनसेवक या वनसेवकाची कामं काय राहणार आहेत ती पाहू आपण जी आरमधली. बघा, नियतक्षेत्र वनसेवक वनरक्षकाचे मदतनीस, जे आपले वनरक्षक मित्रांनो असतात त्यांच्या मदतीस म्हणून प्रत्येक नियतक्षेत्रासाठी वनरक्षक सहाय्यक म्हणून काम करणे, यामध्ये नियतक्षेत्रात गस्त करून वनाचे संरक्षण संवर्धन करणे, वन्यजीवांचे रक्षण करणे, वनगुन्हा नोंदवण्यासाठी सहाय्य करणे, तपासात सहाय्य करणे, प्रचलित नियमाप्रमाणे वनक्षेत्राच्या सीमांची देखभाल करणे, वनव्यवस्थापन संरक्षण करणे, वनोपचांचे संरक्षण करणे, रोपवनाची कामे, J M F C oblique V D C इत्यादी संदर्भात कामे, कार्य आयोजनाचे अनुषंगाने कामे, मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना हाताळण्यासाठी सहाय्य करणे व त्यामध्ये कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी सहाय्य करणे आणि रेस्क्यू ऑपरेशन. जे मित्रांनो आपले वनरक्षक आहेत, थोडक्यात वनरक्षकाला मदतनीस म्हणून वनसेवकाची कामे येतात. तुम्हाला कोणती कामे ते पण मी सांगितले.
आता दुसरं पहा, परिमंडळ वनसेवक क्षेत्र सहाय्यकाचे मदतनीस म्हणजे प्रत्येक परिमंडळासाठी क्षेत्र सहाय्यक सहाय्यक म्हणून काम करणे. यामध्ये परिमंडळात गस्त करून वने संरक्षण संवर्धन करणे, वनाचे रक्षण करणे, वन गुन्ह्यांसाठी सहाय्य करणे, तपासात सहाय्य करणे, प्रचलित नियमाप्रमाणे वनक्षेत्राच्या सीमांची देखभाल करणे, वनवन्यपासून संरक्षण करणे, वनपुंजाचे संरक्षण करणे, रोपवनाची कामे. जे मी थोडक्यात मित्रांनो हे पण जेवढी आपली फॉरेस्ट संदर्भित रेस्क्यू ऑपरेशन वगैरे काम आहे त्या त्या वनरक्षकाला परिमंडळ वनसेवकाला मदत करणे मित्रांनो. तिसरं पहा, वन परिक्षेत्र कार्यालयीनमध्येच म्हणजे वन परिक्षेत्र कार्यालयात शासनाच्या विविध योजना व संरक्षण संवर्धनाशी निगडीत विविध कार्यालयीन कामे पार पाडण्यासाठी सहाय्यक म्हणून काम करणे. याशिवाय वन परिक्षेत्र अधिकाऱ्यासोबत गस्त करणे, तसेच अतिक्रमण काढायच्या घटना, स्व स्वामील तपासणी, मानव वन्यजीव संघर्षाच्या घटना व त्या अनुषंगाने कायदा सुव्यवस्था राखणे या कामी वन परिक्षेत्र अधिकाऱ्यांना सहाय्यक म्हणून काम करणे, तसेच वनसेवकास वन परिक्षेत्र वेळोवेळी निबंधलेली कामे करणे मित्रांनो. जे वन परिक्षेत्र कार्यालयांचे कामे असतील ते वनसेवकाला मित्रांनो करावी लागतील. आता आपण चौथं पाहू पहा, संरक्षण पथक मदतनीस म्हणजे वन विभागातील प्रत्येक संरक्षण पथक फिरते पथक मध्ये मदतनीस म्हणून काम करणे. याशिवाय वनपथ परिसरात गस्त करणे, तसेच अतिक्रमण काढायच्या घटना, स्वामील तपासणी, म्हणजे म्हणजे थोडक्यात मित्रांनो हे पण संरक्षण पथकाला मदत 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 करण्याचे कार्य वनसेवकाचे करणार. पाचवं पहा, शासकीय कार्यालय व इतर ठिकाणी मदतनीस. वन विभागाचे प्रत्येक शासकीय कार्यालय, कार्यशाळा, आगार, वनविश्रामगृहे, वनोद्यान, जिल्हास्तरीय उच्च पद अधिकाऱ्याचे निवासस्थान हे शासकीय शासकीय मालमत्ता असल्याने त्याची देखरेख करणे व इतर कामे करणे. तर जे मित्रांनो वन शासकीय कार्यालय आहेत मित्रांनो, जे आपल्या वन विभागाच्या अंडर येतात त्यांची मित्रांनो देखभाल करणे. आता मित्रांनो सा सहावं काम बघा, तपासणी नाका मदतनीस. तपासणी नाक्यावर सहाय्यक म्हणून काम करणे. सातवं काम बघा, एकीकृत रोपवाटिका म्हणजे मजूर म्हणजे रोपवाटिका मजूर म्हणून कामे करणे. यामध्ये रोपवाटिकेची संपूर्ण देखरेख करणे, साफसफाई करणे, पाणी देणे, बियाणे गोळा करणे, रोपवाटिकेच्या कुंपणाची किरकोळ दुरुस्तीची कामे करणे इत्यादी कामांचा समावेश राहील. याशिवाय वरिष्ठांनी रोपवाटिकेसंदर्भात वेळोवेळी नेमून दिलेले कामे म्हणजे मित्रांनो आपल्या फॉरेस्टमध्ये झाडे लावणे, मित्रांनो जे बी झ जो झाडे लावली त्याला वेळोवेळी पाणी देणे, त्यांचं संवर्धन करणे, त्यांचं जतन करणे ही मित्रांनो वनसेवकाची कामे राहतील. आता आठवं इतर कामे, वरिष्ठांनी वेळोवेळी नेमून दिलेली शासकीय कामे. जे वरिष्ठ अधिकारी असतील मित्रांनो त्यांनी जी आपल्याला वेळोवेळी जी कामं दिली आहेत ते कामं पा पा पार पाडणे ही मित्रांनो वनसेवकाची कामे आहेत. आता मी तुम्हाला मित्रांनो बऱ्यापैकी वनसेवकाला थोडक्यात संदर्भ दिला, कोणते कोणते कामे करावे लागणार आहेत, तर ही वनसेवकाची कार्य काय मी तुम्हाला मित्रांनो थोडक्यात समजून सांगितले.
आपल्या सर्वांच्याच मनात एक प्रश्न पडलेला असतो, बाबा ही भरती आहे, वनसेवकाची भरती आहे, नेमक्याला पगार किती राहील? तर पगार आपण आता जी आरमध्ये त्यांनी जे पगार मेन्शन केलेला आहे, आता मी तुम्हाला सांगतो पगार कशा प्रकारे राहील. मित्रांनो, तुम्हाला डी ए टी ए भत्ते वगैरे सगळं भेटणार आहे, ते आता पुढं पाहू आपण. तर हे पहा, प्राप्त माहितीनुसार सद्यस्थितीत पाचशे अधिक वनसेवक कार्यरत आहे. तसेच वनवृत्ताकडून प्राप्त माहितीनुसार त्यांना आठ हजार चारशे सेहेचाळीस अधिकच्या वनरक्षक आवश्यकता आहे. हे झालं मित्रांनो. आता आपण पगार पाहू. खालीलप्रमाणे बघा, एका वनसेवकाचे वेतन श्री एस वन रुपये पंधरा हजार ते शे सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये असणार आहे मित्रांनो. मूळ वेतन किती असणार मित्रांनो? पंधरा हजार त्याचं मूळ वेतन असणार आहे. महागाई भत्ता भेटणार तुम्हाला सेहेचाळीस टक्के य सहा हजार नऊशे रुपये. घरभाडे भत्ता अठरा टक्के किव किमान तीन हजार सहाशे रुपये, तीन हजार सहाशे रुपये तुम्हाला घरभाडे भत्ता भेटणार. पाचवा मित्र स्थानिक पूरक भत्ता नव्वद रुपये भेटणार. वाहतूक भत्ता भेटणार हजार रुपये. कायम प्रवास भत्ता वनरक्षाप्रमाणे पंधरा हजार रुपये तुम्हाला भेटणार मित्रांनो. असं तुम्हाला मित्रांनो एकूण अठ्ठावीस हजार नव्वद रुपये तुम्हाला पगार पडणार मित्रांनो. तुम्ही ज्यावेळेस वनसेवक म्हणून मित्रांनो तुमची तुम्ही सिलेक्ट होताल त्यावेळेस तुम्हाला मंथली पगार अठ्ठावीस हजार नऊशे रुपये दिला जाईल. तर तुमचं पंधरा हजार बेसिक मूळ वेतन आहे, पण त्यात मित्रांनो जो तुमचा जो अनुदाय भत्ते जे ॲड होणार आहे ते मी तुम्हाला एकदम स्पष्ट करून सांगितलं मित्रांनो, तुम्हाला कोणते कोणते भत्ते दिले जाणार आहेत. तर थोडक्यात तुमचा मंथली पगार आहे मित्रांनो अठ्ठावीस हजार नव्वद रुपये तुम्हाला महिन्याला पेमेंट पडणार मित्रांनो. तर मित्रांनो पंचवीस टक्के वनसेवकांना वनरक्षक होण्याची संधी, नक्की हा विषय काय आता आपण पाहू. हे पहा, झूम करतो तुम्हाला स्पष्ट दिसण्यासाठी मित्रांनो. रे पहा, वनरक्षक गट क मधील पंचवीस टक्के पदे ही वनसेवकांमधून पदोत्तीर्ण भरण्यात येतील. तर मित्रांनो जी आरमध्ये मेन्शन केलेले आहे, जर तुम्ही वनसेवक म्हणून सिलेक्ट झाला तर तुमची त्यातली वनसेवकांनी पंचवीस टक्क्याची पदं आहेत मित्रांनो. ज्यावेळेस वनरक्षक भरती निघेल त्यात पंचवीस टक्के पदं म्हणजे वनसेवकांमधून पंचवीस टक्के पदे मित्रांनो तुमच्या वनसेवकांमधून भरण्यात येणार आहेत. तर मित्रांनो जी आरमध्ये मेन्शन केलेलं आहे, जो विद्यार्थी थोडक्यात जर वनरक्षक म्हणा, पोलीस भरती म्हणा, या कंबाईन कुठली पण परीक्षा असेल ते तयारी करत असेल तर मित्रांनो एक वनसेवक म्हणजे तुम्ही जर सिलेक्ट झाला तर तुम्हाला मित्रांनो म्हणजे काय पूर्ण वेळेस काम राहणार नाही की तुम्हाला चोवीस तास तुम्हाला फक्त त्याच काम आहे, तसं नाही मित्रांनो. थोडा वेळ तुम्हाला काम पण करावं लागणार आणि तुम्हाला मित्रांनो तुमची ज्या आपल्या बऱ्यापैकी स्पर्धा परीक्षा तयार करणे मित्रांनो ग्रामीण भागातले विद्यार्थी असतात, तर प्रत्येकाची परिस्थिती ही काय मित्रांनो आर्थिक परिस्थिती म्हणजे स्टेबल नसती. साठी जर तुम्हाला अठ्ठावीस हजार मंथली पगार पण भेटेल मित्रांनो आणि तुम्हाला अभ्यासाचा वेळ पण भेटेल. तर मित्रांनो हे पहा, तुम्हाला जॉब करत आता बरेच असे मुले आहेत मित्रांनो जॉब करून चांगलं चांगलं क्लास वन पोस्ट काढतात. तर मित्रांनो वनसेवक म्हणून सिलेक्ट झाला तर तुम्हाला मित्रांनो तुमचा अभ्यास पण करता येईल, प्लस तुमचं आर्थिक परिस्थिती पण स्टेबल होईल. तर मित्रांनो आता वनसेवकाचं ते म्हणजे एक चांगली सुवर्ण संधी आहे, फॉर्म भरा मित्रांनो, जागा पण चांगल्या आहेत. आता मित्रांनो त्यांनी म्हणजे फक्त वनवृत्तानुसार जागा जाहीर केल्यात, ज्यावेळेस पूर्णपणे कास्टनुसार जागा येतील त्यावेळेस नक्कीच आपण त्याच्यावर व्हिडिओ बनवू, मी तुम्हाला पण फॉर्म कुठं भरायचा या ज्या रिक्त जागा माहिती होण्यासाठी. तर मित्रांनो एकदम तुम्ही सिलेक्ट झाला तर तुम्हाला अभ्यास पण करता येईल. तुमचं जर वन एखादं वनरक्षक होण्याचं स्वप्न असेल आणि जर सध्या तो तयारी करत असेल तर तुम्ही मित्रांनो वनसेवक म्हणून सिलेक्ट व्हा आणि तिथून अभ्यास करा आणि तिथून वनरक्षक काढा. म्हणजे तुमच्या मित्रांनो मंथली पेमेंट पण पडेल तुम्हाला, आपली घरची परिस्थिती पण स्टेबल होईल, जास्त परीक्षेचं म्हणजे ताण पण येणार नाही. तर मित्रांनो एक सुवर्ण संधी आहे. तर आता ज्यावेळेस पूर्णपणे कास्ट म्हणजे कास्टनुसार जागा येतील त्यावेळेस आपण एक नवीन व्हिडिओ घेऊ, कोणत्या कास्टला कोणत्या वनविभागात किती जागा आहेत, वन विभागात किती जागा आहेत. तर हे पहा मित्रांनो, आता तुम्हाला तुमच्या बऱ्यापैकी मी असं समजतो की तुम्हाला बऱ्यापैकी तुमच्या मनात जे प्रश्न होते त्याचे उत्तर तुम्हाला मिळलेच असतील. बऱ्यापैकी मी तुम्हाला मी माझ्या पद्धतीने स्पष्ट करून जी आरमध्ये सांगितलेलं आहे मित्रांनो. जर अजून पण तुम्हाला जर याच्यात काय तुम्हाला समजा प्रश्न किंवा डाऊट असतील तर आपल्याला कमेंट करा, तर मी तुम्हाला कमेंटमध्ये प्रत्येकाला एक उत्तर देईल किंवा त्या जर जास्तीत जास्त कसं तुम्हाला कमेंट आहे ते सांगा मित्रांनो, मी त्याचा एक नवीन व्हिडिओ बनवेल. तर हे पहा मित्रांनो, तर मित्रांनो आता वनसेवकाची भरती सुटलेली आहे, मग थोडक्यात आपल्याला एक क्लू भेटलेला आहे. तर आता वनरक्षकाची पण पदी भरती लवकरच येईल मित्रांनो. वनरक्षक भरतीचे शारीरिक चाचणी, त्याची लेखी परीक्षेच्या रिक्त जागा कसं सगळं एकदम डिटेल्स माहिती मी तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचवेल. अजून वन आता पोलीस भरती बनलेली कालच मित्रांनो एक लाख असे आपल्या नवनिर्वाचित गृहमंत्र्यांनी या मुख्यमंत्र्यांनी सांगितले, देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितले की बाबा एक लाख कर्मचाऱ्यांची भरती होणार आहे. त्यासाठी मित्रांनो आता भरती येत राहतील, भरतीची एकदम परिपूर्ण माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायचा नक्कीच प्रयत्न करेन. यासाठी आपल्या मराठी न्यूज कॉर्नर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करून नक्की ठेवा मित्रांनो. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद.